देशप्रेम, राष्ट्रप्रेम सातत्याने जोपासणारी शिस्तप्रिय मालेगावातील सुप्रसिद्ध झुंबरलाल पन्नालाल काकाणी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, सौरू झुंबरलाल काकाणी कन्या विद्यालय आणि नवीन प्राथमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमानाने भारतभर जोश आणि उत्साह निर्माण करणाऱ्या वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल तसेच शासकीय परिपत्रक दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी प्राप्त झाल्यानुसार शाळेत मोठ्या जोशपूर्ण वातावरणात हिंगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली वंदे मातरम हे गीत सामुदायिकरित्या सादर करण्यात आले. इतकेच नव्हे तर विद्यार्थ्यांना इतिहास संपूर्ण माहिती व्हावा म्हणून वंदे मातरम या गीताचा इतिहास सांगणारे तसेच स्वातंत्र्य चळवळीचा इतिहास, स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारकांचे त्याग, बलिदान व समाजसुधारक यांच्या माहितीवर चित्र प्रदर्शन, फलकलेखन YP More sir व JV Jadhav sir यांच्या सहकार्याने शाळेतील दर्शनी भागात करण्यात आले. तसेच शिक्षक YP Kapadnis यांनी वंदे मातरम या गीताचे महत्त्व व गीतातील प्रत्येक ओळीचा अर्थ विद्यार्थ्यांना समजून सांगितला. यावेळी प्राचार्य शुभांगी अस्मर, उपप्राचार्य विशाल जोशी, कन्या शाळेच्या मुख्याध्यापिका सौ टिपरे मॅडम, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती मंडळ, संस्थेचे समन्वयक नरेंद्र गुरव, पर्यवेक्षक परचुरे दुसाने, सौ मनीषा आयरे मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय सुंदर व सुरेख नियोजनबद्ध असा हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे काही क्षण बघूया आपण या चित्रफितीद्वारे कसा झाला हा कार्यक्रम. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
व्यासपीठावर उपस्थित तिन्ही शाळांचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, आपले समन्वयक, सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थ्यांनी, तसं बघितलं तर सर्व शाळांना शिक्षणाधिकारी साहेबांचा जो काही GR आहे, परिपत्रक आहे, ते 4 तारखेला रात्री पडलेलं आहे. त्या पद्धतीने मग त्यांच्या आदेशानुसार आता सर्व शाळांमध्ये आपण या वंदे मातरम जे आपलं राष्ट्रीय गीत आहे त्या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण होत आहेत आणि शासनाचा असा आदेश आहे की विद्यार्थ्यांपर्यंत हे गीत का पोचावं, तर स्वातंत्र्य मिळवण्यासाठी क्रांतिकारकांना या गीतामुळे किंवा संपूर्ण भारतीय जनतेला या गीतामुळे एक प्रकारचा उत्साह येत होता, लढण्यासाठीची एक शक्ती येत होती, एक आत्मिक शक्ती त्या ठिकाणी त्यांना या गीतामधून मिळत होती. या गीताविषयीचा संपूर्ण इतिहास किंवा या गीताचा अर्थ या ठिकाणी आपल्याला आपले संस्कृत शिक्षक आदरणीय कापडणे सर सांगणारच आहे. त्यानंतर या गीताचं गायन या ठिकाणी आपले हिंगे सर हे आपल्याकडनं करून घेणार आहेत. तर विद्यार्थ्यांनो, मी एवढंच सांगेल की कोणत्याही चुकीच्या बातमीला किंवा चुकीचा काही संदेश आपल्यापर्यंत येत असेल तर त्याला कधीही बळी पडायचं नाही. जे नियमाने आहे ते नियमाने आपण या ठिकाणी सगळेजण
भारत मातेचं हे चित्र आपल्या डोळ्यासमोर आणूया आणि ह्या 150 वर्ष जेव्हा पूर्ण होत आहेत राष्ट्रीय गीताला, तर ह्या निमित्ताने भारत मातेप्रती, आपली देशाप्रती आपला जो भाव आहे तो समर्पित भाव आपल्या कृतीतून आपण व्यक्त करूया. देशासाठी मी काहीतरी करेन, स्वतःसाठी तर मी करतोच, परंतु देशासाठी, मातृभूमीसाठी ज्या स्वातंत्र्यवीरांनी प्राणांची आहुती दिली, हे गीत गात गात, ते गीत गाताना कमीत कमी माझ्या कृतीतून, माझ्या योगदानातून देशासाठी मी काहीतरी करेन हा निर्धार आजच्या दिवशी करूया. आणि वंदे मातरम हे गीत सतत आपल्या डोक्यात अर्थ समजून कोरून ठेवूया, एवढं या ठिकाणी मी बोलतो. आणि
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.